Anna Dadu Bansode बस नाम ही काफी है. Anna Dadu Bansode बस नाम ही काफी है. पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या anna bansode यांची आता विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला. पण परिस्थितीचे चटके सोसत इथवर आलेल्या अण्णांचा प्रवास सोपा नव्हता. पानटपरी चालवत कुटुंबाचा गाडा हाकणाऱ्या अण्णांनी राजकारणात प्रवेश केला. कसा केला? नगरसेवक, आमदारकी कशी जिंकली, अजितदादांचा विश्वास कसा संपादन केला आणि विधानसभा उपाध्यक्षपद कसं मिळवलं, हा इतिहास मोठा रंजक आहे. तो जाणून घेऊया आजच्या या थोड्या आगळ्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहताय Bol Bindas. anna bansode यांचं व्यक्तिमत्व एकदम साधं, सरळ, मूर्ती लहान पण कुणाचंही लक्ष वेधून घेणारी. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या अण्णांनी चरित्र चालवण्यासाठी पानटपरी चालवली. पानटपरी चालवता चालवता त्यांच्या ओळखी पाळखी वाढत गेल्या. त्यातून त्यांनी राजकारणात भाग घ्यायला सुरुवात केली. सर्वांना आपलंसं करणारा स्वभाव असल्यानं अण्णा अल्पावधीतच लोकप्रिय झाले. त्यातूनच त्यांनी महापालिका निवडणूक लढवली आणि जिंकलीसुद्धा. विशेष म्हणजे तीन वेळा बाजी मारलेल्या अण्णांनी वेगवेगळ्या वार्डातून यश मिळवलं. महापालिकेत स्थायी समिती सदस्य आणि अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. ते वर्ष होतं दोन हजार. याच काळात राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्याशी त्यांची जवळीक वाढली आणि दादांचे विश्वासू सहकारी म्हणून ज्यांचं नाव घेतलं जाऊ लागलं, ज्या पानटपरीवरून त्यांचं राजकारण सुरू झालं, त्याच पानटपरीच्या भागात त्यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केलं. यात अण्णांनी नवी माणसं जोडली. दोन हजार नऊला मतदारसंघ पुनर्रचना झाला आणि या नव्या राखीव मतदारसंघातून राष्ट्रवादीनं anna bansode यांना मैदानात उतरवलं. ही निवडणूक त्यांनी चांगल्या मताने जिंकली, पण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मोदी लाटेमुळं त्यांना पराभव पत्करावा लागला. सेनेचे गौतम चाबुकस्वार दोन हजार मतांच्या फरकानं निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेसाठी त्यांनी पुन्हा तयारी केली. या निवडणुकीत त्यांनी आपल्या कामाचा माणूस अशी टॅगलाईन घेऊन प्रचार केला. ही टॅगलाईन त्यांनी लोकप्रिय केली आणि घरोघरी पोहोचवली. त्या बळावरच शिवसेनेचे आमदार गौतम चाबुकस्वार यांचा त्यांनी तब्बल सतरा हजार मतांनी पराभव केला. खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादीने आधी उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे बनसोडे प्रचंड नाराज झाले. त्यांनी राष्ट्रवादीच्या सदस्यत्वाचा राजीनामा देताच अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. उद्या अजित पवारांनी ए बी फॉर्म दिला तरी मी उमेदवारी घेणार नाही, तसं मी लिहून द्यायला तयार आहे, अशी घोषणाही त्यांनी केली होती. परंतु दुसऱ्या दिवशी ajit pawar यांनी त्यांना ए बी फॉर्म पाठवल्यानंतर बनसोडे यांनी हा फॉर्म स्वीकारला आणि उमेदवारी अर्ज भरला. त्यानंतर त्यांनी आमदारकी खेचून आणली आणि अजित पवारांचे ते खांदे समर्थकसुद्धा बनले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर अजितदादांनी जे बंड केलं होतं त्याला सर्वात पहिली साथ anna bansode यांनीच दिल्याचं सांगण्यात येतं. पहाटेच्या शपथविधीच्या वेळची अण्णांची भूमिका त्यामुळे चर्चेची ठरलेली होती. मात्र दादांची माघार आणि अण्णाही दादासोबत परतले. पुढे कोरोना काळातही त्यांनी भरीव काम केलं.
कोरोनाची लस आल्यानंतर बनसोडे यांनी त्यांच्या आमदार निधीतून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना थेट पंचवीस लाख रुपये दिले. तसेच या पैशातून मतदारसंघातील सर्वांचं लसीकरण करण्यास सांगितलं. आपल्या मतदारसंघातील नागरिकांचं लसीकरण करण्यासाठी पंचवीस लाखांचा निधी देणारे ते पहिले आमदार असल्याचं बोललं जातं. पिंपरी चिंचवडच्या वायसीएम रुग्णालयात सिटी स्कॅन बसवण्यासाठी आमदार निधीतून त्यांनी सव्वा कोटी रुपये दिल्याचंही सांगितलं जातं. मे दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या एका गोळीबारातून ते थोडक्यात बचावले, पण अण्णांनी आपलं काम सुरूच ठेवलं. दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये अजितदादा राष्ट्रवादीतून फुटून निघाले तेव्हा एका फटक्यात anna bansode यांनी दादांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. जिथे दादा तिथं मी असंच त्यांचं धोरण राहिलं. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभेत अनेक नेत्यांचा विरोध असताना सुद्धा अजितदादांनी पिंपरीतून अण्णांनाच उमेदवारी देणं पसंत केलं. परंतु अण्णांच्या निष्ठेची पावती म्हणून त्यांना अधिकचं काही देण्याचा दादांचा विचार होता. मंत्रिपदासाठीही अण्णांचं नाव घेतलं जात होतं. अखेर अजितदादांच्या पुढाकारातून विधानसभा उपाध्यक्ष सारख्या महत्त्वाच्या पदावर anna bansode यांची वर्णी लागल्याचं दिसून येतं. अण्णांचं शिक्षण H S C I T आयपर्यंत झालं असून लोकांच्या प्रश्नांची त्यांना जाण असल्याचं दिसून येतं. पिंपरी चिंचवड परिसरात अण्णांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. आता विधानसभा उपाध्यक्ष म्हणून अण्णा आपला ठसा कसा उमटवणार याकडे सर्वांचंच लक्ष असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.